त्या पुरोगामी महाराष्ट्राला हे कुठे अपेक्षित नाही कोणी असो समोरून इकडून तिकडून दोन्ही तिकडून कोणीही कोणाला इतक्या शिवराळ भाषेमध्ये बोलू नये इतक्या खालच्या भाषेमध्ये खालच्या भाषेचा वापर करू नये आणि आज आपण बघतो आहे की इतक्या आम्ही सगळ्या गुण्यागोविंदाने या राज्यामध्ये राहतो आहे गावाखेड्यामध्ये राहतो आहे वाड्या वस्त्यांमध्ये राहतो आहे पण तिथे ताणतणाव निर्माण व्हायला लागलेला आहे दोन समाजामध्ये या ठिकाणी परिस्थिती आपण बघतात ती खरंच आम्ही बघतो आहोत राजकारणी म्हणून आणि आपणही बघतात की खरंच ताणतणाव निर्माण होत चाललेला आहे एकमेकांकडे बघण्याचा दृष्टिकोन आता बदलत चाललेला आहे मला वाटतं ते अजिबात होता कामा नाही खरं म्हणजे आपल्याला ही सगळी शक्ती आपली सगळी ताकद ही राष्ट्र उभारणीसाठी लागली पाहिजे राष्ट्राला मोठं करण्यासाठी लागली पाहिजे पण दुर्दैवाने आज आम्ही ज्या पद्धतीने एकमेकर आरोप करतोय ते खरं दुर्दैवी आहे कोणी असो इकडनं असो का तिकडनं असो मला वाटतं आपण सगळ्यांनी संयम ठेवण्याची गरज याला जवळ कालच या संदर्भामध्ये बैठक झाली अतिशय तात्काळ म्हणजे मला वाटतं मी सकाळी जालन्याला गेलो आणि तिथून शिष्टमंडळ घेऊन आमच्यासोबतच घेऊन आम्ही मुंबईला गेलो पुण्याहूनही आपलं शिष्टमंडळ त्या ठिकाणी आलेलं होतं आणि एक अतिशय सर्व समावेशक साधेपारक चर्चा त्या ठिकाणी झाली अतिशय पॉझिटिव्ह अशी चर्चा काल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आम्ही सर्व मंत्री त्या ठिकाणी होतो त्यांचे प्रतिनिधी होते उपोषणकर्त्यांचे आणि अतिशय पॉझिटिव्ह चर्चा त्या ठिकाणी झाली काही विषय असे होते की त्या ठिकाणी सुटणारे होते ते तात्काळ त्या ठिकाणी ता तशा सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि काही प्रश्न त्यासाठी सर्व पक्षीय बैठक व्हायला पाहिजे असं सगळ्यांचं मत होतं कारण एकदा आम्ही निर्णय घेतल्यावर मग नंतर बाहेर जाऊन विरोधी पक्ष वेगळी प्रतिक्रिया देतं वेगळं बोलतं सगळ्यांसमोर वेगळे बोलतात बोलता। आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की आपण सर्वांना एकत्रित घेऊन सर्व संमतीने त्या ठिकाणी एक बैठक करावी अधिवेशन आता तीन दिवसांनीच आहे आणि म्हणून अठ्ठावीस एकोणतीस तारीख बहुतेक एकोणतीस तारीख होईल आणि एकोणतीस तारखेला सर्व पक्षीय बैठक त्या ठिकाणी घ्यावी आणि त्यातून हा सन्मान्य तोडगा इथून काढावा कारण आपण बघता गेल्या सात आठ महिन्यापासून राज्यामध्ये जे काही चाललेलं आहे ते काही फार कोणालाही अपेक्षित असं नाही आहे शाहू फुले आंबेडकरांचं मी नाव घेतो पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो आणि ज्या भाषेचा वापर या ठिकाणी केला जातो आहे ज्या पद्धतीने खालच्या स्तरावर आरोप केले जात आहेत ते म्हणजे फार घातक आहे महाराष्ट्रासाठी सामाजिक संतुलन ठेवण्यासाठी आणि म्हणून सर्वपक्षीय बैठक आम्ही घेऊन त्यातून सन्मान्य तोडगा या ठिकाणी काढू ओबीसी ज्या वर्ग आहे त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की आपल्यावर कुठे अन्याय होणार नाही मराठा समाजावर कुठे अन्याय ज्याच्या हक्काचं आहे ते त्याला मिळालंच पाहिजे आणि ते मिळेल अशी शासनाची भूमिका या ठिकाणी आहे आणि म्हणून आज मंगेशजी यांचं उपोषण सोडायला आम्ही या ठिकाणी आलो सकाळी जालन्याला होतो त्यांनी आमच्या विनंतीला मान दिली आणि मान देऊन त्यांनी या ठिकाणी उपोषण सोडवलेलं आहे सुटलेलं आहे आज जालन्यातलं उपोषणही सकाळी सुटलं तिथे खूप मोठी गर्दी आठ दहा हजार कार्यकर्ते ठिकाणी होती इथेही मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमलेले होते आणि म्हणून आम्ही त्यांचे आभारी व्यक्त केले तुम्ही जेव्हा बोलत होता तेव्हा म्हणालात की कोणाच्या आरक्षणाला धक्का लागणार आहे पण भुजबळांनी नाराजी बोलून दाखवली की आम्हाला धक्के मारून मारून बाहेर काढ नाही मला वाटतं शास्त्राची भूमिका स्पष्ट आहे या बाबतीमध्ये कोणाचंही आरक्षण कोणाला कोणाच्या ताटातलं कोणी घेऊ शकणार नाही घेणार नाही मराठा समाजाच्या बाबतीमध्ये सुद्धा असेल ओबीसीच्या बाबतीमध्ये असेल त्याचा हक्काचं ते त्याला निश्चित मिळालं पाहिजे भूमिका या ठिकाणी आहे आणि म्हणून सर्व पक्षीय बैठक झाल्यावर यामध्ये साधेभाग तोडगा त्या ठिकाणी निघेल आणि सगळ्यांचं समाधान होईल असं मला वाटतं सगळ्यांचं सगळ्यांना हक्काचं मिळालं पाहिजे मान्य आहे पण तर आंदोलक जे आहेत अजूनही मागे हटत नाही पाडापाडीची भाषा करतात मंडल आयोगाला रद्द करण्याची मागणी करतात यांचं काय करायचं सकाळी शिवाय देतात भाषणात बाईकमध्ये संध्याकाळी चालून घेतात म्हणूनच मी म्हणतो की या पुरोगामी महाराष्ट्राला हे कुठे अपेक्षित नाही कोणी असो समोरून इकडून तिकडून दोन्ही तिकडून कोणीही कोणाला इतक्या शिवराळ भाषेमध्ये बोलू नये इतक्या खालच्या भाषेमध्ये खालच्या भाषेचा वापर करू नये आणि आज आपण बघतोय की इतक्या आम्ही सगळ्या गुण्यागोविंदाने या राज्यामध्ये राहतोय गावाखेड्यामध्ये राहतोय वाड्या वस्त्यांमध्ये राहतो पण तिथे ताणतणाव निर्माण व्हायला लागलेला आहे दोन समाजामध्ये या ठिकाणी परिस्थिती आपण बघतात ती खरंच आम्ही बघतो राजकारणी म्हणून आणि आपणही बघतात की खरंच ताणतणाव निर्माण होत चाललेला आहे एकमेकांकडे बघण्याचा दृष्टिकोन आता बदलत चाललेला आहे मला वाटतं ते अजिबात होता कामा नये खरं म्हणजे आपल्याला ही सगळी शक्ती आपली सगळी ताकद ही राष्ट्र उभारणीसाठी लागली पाहिजे राष्ट्राला मोठं करण्यासाठी लागली पाहिजे पण दुर्दैवाने आज आम्ही ज्या पद्धतीने एक वेगळं आरोप करतोय ते खरं दुर्दैवी आहे कोणी असो इकडनं असो का तिकडनं असो मला वाटतं आपण सगळ्यांनी संयम ठेवण्याची गरज याला जबाबदार कोण आहे सरकार तुमचं आहे केंद्रात राज्यामध्ये सगळीकडे तुम्हीच हा प्रश्न सोडत होता आणि तुम्ही जबाबदारी कोणाची आरोप आम्ही करत नाहीये ज्या पद्धतीने ज्या शिवराळ भाषेमध्ये बोललं जाते ते कोणाला अपेक्षित आहे का आपल्याला तरी अपेक्षित आहे का सुप्रिया सरकार नाही त्या तर म्हणतील मग मी त्यांना विचारणार आहे की सात वर्ष शरद पवार साहेब सत्तेमध्ये होते आपण इतक्या वर्ष मुख्यमंत्री होते सरकारमध्ये होतात केंद्रामध्ये होतात त्यावेळेला आपण काय केलं एकदा तरी या प्रश्नाला हात घातला का एकदा तरी या प्रश्नाचं काही के उकल केली का आपणच म्हणाला होता की मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही हे रेकॉर्ड आहे रेकॉर्ड आहे अजूनही आणि म्हणून मग आपण एकीकडे सत्तेत असताना वेगळं बोलायचं आणि मग विरोधी पक्ष नसताना वेगळे आरोप करायचे मला वाटतं हे काही योग्य नाही तात्पुरतं आहे बघा आम्ही आम्ही दहा टक्के आरक्षण स्पेशल अधिवेशन घेऊन विशेष अधिवेशन घेऊन मान्य मुख्यमंत्री महोदय शिंदेसाहेबांनी शब्द दिला होता आम्ही ते त्या ठिकाणी अधिवेशन घेतलं दहा टक्के आरक्षण त्या ठिकाणी दिलेलं आहे मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत अजितदादा आहेत सर्व सरकार आहे आम्ही सर्व सर्वांनी निर्णय घेतला असा निर्णय पूर्वी कधी झालेला नव्हता त्यापूर्वी देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना आम्ही त्या ठिकाणी आरक्षण त्या ठिकाणी दिलं विधानसभेमध्ये आम्ही बिल पारित केलं आणि कायदाही केला पण दुर्दैवाने खालच्या कोर्टामध्ये नंतर हायकोर्टामध्ये आम्ही आमच्या सरकारस टिकवलं सरकार, सरकार बदललं केंद्राच्या त्या ठिकाणी मग तर सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी कमी पडलं सरकार उद्धवजींचं सरकार त्यावेळेला तर आपणही बघितलं आपल्यालाही माहीत आहे पण आमची भूमिका प्रामाणिक आहे देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्यावेळी आमची भूमिका कधी झालं नाही इतक्या वर्षामध्ये ते आम्ही त्या पाच वर्षामध्ये केलं त्या ठिकाणी केलं आणि आजही आजही आम्ही दहा टक्के आरक्षण त्या ठिकाणी दिलेलं आहे तुम्ही तुम्ही काढलेला आहे आहे प्रश्न काढलेली आता विरोध करताना तू बदलणार रद्द करणार काय सरकारची नाही तर त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदय आहेत उपमुख्यमंत्री महोदय आहेत आणि एक सगळी मोठी एक मोठी लिगल टीम आमची त्याच्या संदर्भामध्ये काम करते आहे मला वाटतं परवाची बैठक होईल एकोणतीस तारखेची त्यामध्ये या सगळ्या गोष्टीचा उलगडा होईल सगळे सोयी हा शब्द राहणार की नाही कारण तुम्हीच म्हणलं तो कोटा टिकणार नाही हे माझं वैयक्तिक मत आहे मी तुम्हाला सांगितलं सरकारचं मत नाही पण वैयक्तिक मत आहे कारण आरक्षण द्यायचं असेल तर फसवा नको हो मला म्हणजे फसवू नको हो म्हणण्यापेक्षा ते परमनंट दिलं पाहिजे कायमस्वरूपी असलं पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे आणि मी काल सांगितलं की माझं वैयक्तिक मत आहे परमनंट आरक्षण द्यायचं असेल तर काहीतरी कायद्याने त्याला आधार पाहिजे कायद्याचा आधार पाहिजे असं मला वाटतंय आणि म्हणून म्हणून मी त्या ठिकाणी म्हटलं होतं की सरकारने दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे अजून सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही त्या ठिकाणी लढतोय मागच्या केसच्या बाबतीमध्ये म्हणजे आमची भूमिका मराठा समाज असो का ओबीएस असो यांच्या बाबतीमध्ये अतिशय स्पष्ट आहे कोणावरही अन्याय होता कामा कामाने यापूर्वी आरक्षणासाठी अठाऊन मोर्चे निघले कधी एवढा जातीय तणाव नव्हता या जातीय तणावाला जबाबदार कोणी उभय महाराष्ट्राला माहिती सरकार कारवाई करणार का नाही आपण खरं बघतो खरं आपण मागच्या वेळेला रेकॉर्ड म्हणजे गिनीज बुक मध्ये रेकॉर्ड एवढे मोठे मोर्चे निघाले आणि इतके सुंदर इतके स्वच्छ इतके अतिशय शांततेमध्ये कुठे घाण नाही कुठे म्हणजे अख्ख्या जगभर त्याचं कौतुक झालं की एवढे पाच पाच दहा हजार लाख लोकांचे मोर्चे अशा पद्धतीने निघत आहेत त्या ठिकाणी निघत आहेत आणि दिलं देवेंद्र फडणवीसांनी त्यावेळेला त्या ठिकाणी आरक्षण दिलं आपणही बघितलं ना आपण मीडियात आपणच दाखवलं आपण दाखवलं टिकलं नाही पण त्याचं कारण वेगळं आहे आम्ही सरकारमध्ये असताना सेशन कोर्टामध्ये टिकलं हायकोर्टामध्ये टिकलं दुर्दैवाने आमचं सरकार गेलं आम्ही त्यावेळेला म्हटलं की त्या ठिकाणी लिगल टीम चांगली लावा देवेंद्रजींचं मार्गदर्शन घेतलं असतं खरं म्हणजे त्यांना विचारलं असतं त्यांचा सल्ला घेतला असता तर ते कोर्टामध्ये टिकलं असतं सुप्रीम कोर्टात दुर्दैवाने या सरकारने त्याकडे लक्ष दिलं नाही मी म्हणजे सक्षम दुर्लक्ष त्या ठिकाणी केलं आणि म्हणून हे डावललं गेलं तुम्ही जे म्हणतात मला की तुम्ही काय केलं एमे मोर्चे गेल्यावर तर तुम्ही साक्षीदारात नाही गोष्टीचे तुमच्या चॅनलने सगळं दाखवलं ना की आम्ही काय केलं म्हणून केलं के काही नाही असं नाही आहे पण जे साठ वर्षात झालं नाही ते आम्ही या पाच वर्षामध्ये केलं होतं आणि आता सुद्धा शिंदे साहेबांनी शब्द दिलेला आहे शपथेवर शब्द दिला आहे की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ पण ते नियमात बसून कोणाच्या ताटातलं आम्ही घेणार नाही ओबीसीच्या आयुष्याचा आम्ही त्या ठिकाणी घेणार नाही कोणावरही अन्याय न करता या ठिकाणी